नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. Powered by steel India. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. गेल्या वर्षी 14 फेब्रुवारीपासून सुरू झालेलं शेतकरी आंदोलन 2.0ला आता एक वर्ष आणि एक महिना पूर्ण झाला आहे. या आंदोलनाचा मुख्य मुद्दा म्हणजे MSPची कायदेशीर हमी आहे. 26 नोव्हेंबर 2024 पासून शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल आमरण उपोषणावर बसले असून त्यांचे उपोषण 109 दिवसापासून दत्तसिंगवाला खनौरी शेतकरी मोर्चावर सुरू आहे. आंदोलन अधिक मजबूत करण्यासाठी 15 मार्च रोजी कर्नाटकमधील बेंगळुरू आणि 16 मार्च रोजी तामिळनाडूमधील तकनाशी येथे प्रदेश स्तरीय शेतकरी परिषदात आयोजित करण्यात आले आहे, ज्यामध्ये संयुक्त शेतकरी मोर्चाचे राष्ट्रीय प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. शेतकरी आंदोलनाच्या पुढील टप्प्यात अनेक महत्त्वपूर्ण बैठक आणि कार्यक्रम होणार आहेत. 21 मार्च रोजी राजस्थानमधील श्रीगंगानगर आणि 22 मार्च रोजी हरियाणाच्या फतेहाबाद येथे MSP कायद्याच्या हमीभाव प्रदेश स्तरीय चर्चासत्र आयोजित केले जाणार आहे. यासाठी तयारी सुरू आहे. संयुक्त शेतकरी मोर्चा आणि शेतकरी मजदूर मोर्चाने संयुक्त प्रेस नोटद्वारे 17 मार्च रोजी चंडीगडमध्ये दोन्ही आंदोलनरत मोर्चाच्या संयुक्त परिषद होणार असल्याची माहिती दिली आहे. केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये 19 मार्च रोजी बैठक होणार आहे. या बैठकीत कृषी तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. याआधी 14 आणि 22 फेब्रुवारी रोजी दोन बैठक झाल्या आहेत, पण कोणताही ठोस तोडगा निघू शकला नाही. सरकारने शेतकरी संघटनाकडून संबंधित डेटा मागवला होता, जो आता सादर करण्यात आला आहे. 19 मार्चच्या बैठकीपूर्वी सरकार हा डेटा तपासणी शक्यता आहे. गेल्या 13 महिन्यामध्ये केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये 4 बैठक झाल्या आहेत, परंतु MSPची कायदेशीर हमीभाव सह मागण्यावर सहमती झाली नाही. शेतकरी संघटना खनौरी आणि शंभू सीमारेषेवर ठाम म्हणून आहेत आणि आपला संघर्ष सुरू ठेवला आहे. 23 मार्च रोजी शहीद आलम भगत सिंग यांच्या बलिदान दिवसानिमित्त सर्व शेतकरी मोर्चावर कार्यक्रम आयोजित केले जाते. हा दिवस शेतकरी आंदोलनासाठी विशेष प्रेरणादायक मानला जातो. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी अलीकडेच सांगितले की बैठक सकारात्मक वातावरणात होत आहेत आणि पुढेही सुरू राहतील. यामुळे शेतकऱ्यांनी 25 फेब्रुवारी रोजी नियोजित दिल्लीत कूच रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. अलीकडेच पंजाब सरकार आणि संयुक्त शेतकरी मोर्चा यांच्यात संघर्षाचे वातावरण दिसून आले आहे. सरकारने आंदोलन करणाऱ्या शेतकरी नेत्यांवर पोलीस कारवाई केली आहे. काही नेत्यांना त्यांच्या ताब्यात घेतले गेले आहे आणि तर काही नजरकैद ठेवण्यात आले आहे. संयुक्त शेतकरी मोर्चा आणि शेतकरी मजदूर मोर्चाने या कृत्याची कठोर निंदा केली आहे आणि सर्व शेतकरी नेत्यांची सुटका करण्याची मागणी केली आहे. पंजाबचे मंत्रीही केंद्रासोबतच 19 मार्चच्या बैठकीत सहभागी होणार असल्याने या मुद्द्यावरही त्यांची चर्चा होण्याची शक्यता आहे. शेतकरी आंदोलन 2.0 ने गेल्या वर्षभराहून अधिक काळ आपल्या ताकदीने सुरू संघर्ष ठेवला आहे. MSPची कायदेशीर हमी या शेतकऱ्यांची मुख्य मागणी अद्याप प्रलंबित आहे. सरकार आणि शेतकरी संघटनांमध्ये चर्चा सुरू आहे, पण कोणताही ठोस निकाल लागला नाही. आगामी बैठक आणि आंदोलनाच्या पुढील टप्प्यामधून या संघर्षाची दिशा काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.